होते त्याच्यात तुम्ही क थोडा कव्हरेज करा, याचा इम्पॅक्ट जास्त होईल. तसंही आम्ही तुम्ही बघितलं असेल आपले कलेक्टर ऑफिसमध्ये किती होर्डिंग आणि पॅम्फलेट लावले. तसंही आपले जो पाच हजार जवळजवळ ऑफिसेस रुरल स्तरावर आहे, P H C sub centre, त्याच्यासाठी पण आम्ही पॅम्फलेट वगैरे तयार केलेले आहे. असे स्टॅम्प्स आम्ही तयार करून आपले जो पी एच सीस आणि सब सेंटर्सला दिलेले आहे. ज्या स्टॅम्पचा वापर करून आपले जे डॉक्टर्स वगैरे जेव्हा जेव्हा प्रिस्क्रिप्शन देतात ते स्टॅम्पचा वापर करणार आहे. तसंही स्कॅनर्स आम्ही लावलेले आहे ऑफिसेसमध्ये, क्यू आर कोड स्कॅनर्स, म्हणजे तुम्ही स्कॅन केला तर तुम्हाला तुमचा जो कॅन्डिडेट डेटा आहे त्याची माहिती तुम्हाला मिळेल. पेपर वेट, तसंही थीम बेस्ड पोलिंग बूथ पण आम्ही करणार आहे, जो रेग्युलर.
त्याच्यामध्ये ही जे पार्टीज आहेत त्यांना एक फक्त प्रस्तावक लागतो आणि जर रजिस्टर्ड आहेत पण अनरिकग्नाइज्ड आहेत त्यांना दहा प्रस्तावक त्याच्यामध्ये लागतील. जे प्रस्तावक असतील ते सगळे लोकसभा मतदारसंघातील मतदार हे असणं त्याच्यामध्ये आवश्यक आहे. त्यामध्ये करताना ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्याच्यासाठी आपण एक फॅसिलिटेशन डेस्क हा आपण खाली उपलब्ध करून देतो आहे. त्याला माफक पन्नास रुपये आपण जो पूर्ण सेट असेल तर त्यासाठी तेवढा आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या गाईडलाईनमध्ये दिलं आहे की रिझनेबल चार्जेस कमीत कमी जे होईल त्याच्यामध्ये करावे, त्यानुसार आपण कमी त्याच्यामध्ये चार्जेस त्याच्यामध्ये ठेवतो आहे. त्या पक्षाचे उमेदवार असतील त्यांना ए बी फॉर्म जो असतो तो पंचवीस तारखेला म्हणजे शेवटचा जो दिनांक असतो त्याच्या दुपारी तीन वाजेपर्यंत ते दाखल करणं आवश्यक असतं. ॲफिडेव्हिटच्या बाबतीमध्ये ज्या सूचना आहेत त्या आपण त्यांना देतो आहे. कोणताही फॉर्ममधला रकाना जर कोरा सोडला तर ते सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार तो नामनिर्देशन पत्र अवैध ठरू शकतं. तर अशा पद्धतीच्या ज्या काही आवश्यक सूचना आहेत त्या आपण देतो आहे. नामनिर्देशन दाखल करण्यापूर्वी त्यांनी बँक खात्यामध्ये त्यांचं स्वतःचं बँक खातं वेगळं काढणं अपेक्षित असतं. ते संयुक्त खातं फक्त ते त्यांचे निवडणूक प्रतिनिधी इलेक्शन एजंटसोबत ते काढू शकतात. कोणी फॅमिली मेंबर किंवा इतर खाजगी व्यक्तीसोबत ते संयुक्त खा खातं काढणं अपेक्षित नसतं. या सूचना आपण त्यांना देतो आहे. जे छ छायाचित्र असतं तर ते कशा पद्धतीचं असायला पाहिजे, त्याच पद्धतीनं इथं आल्यानंतरच्या बाबतही आपण बाहेर माहिती दिलेली आहे. आज पत्रकारांनाही माझी विनंती असेल की ती देखील माहिती द्यावी की शंभर मीटरचा परिसर आपण आखून घेणार आणि त्यामध्ये तीनपेक्षा जास्त वाहनं त्यांना घेऊन येता येणार नाही आणि ए एका उमेदवारासोबत एका नॉमिनेशन फॉर्मच्या वेळेस पाच एकूण म्हणजे त्याला पकडून उमेदवार जो नामनिर्देशन दाखल करतोय आणि अधिक चार असे जास्तीत जास्त पाच व्यक्ती एका नामनिर्देशन नॉमिनेशन फॉर्मसोबत त्याच्यामध्ये असू शकतात. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने मागच्या वेळेस आपल्याला आकडे दिलेच होते, तर त्यामध्ये.
ए एम एफमध्ये जो आपले पोलिंग बूथ असतात त्याच्यात जे काही
असं एक आपण निर्गमित करणार. जे मत जे पोलिंग कर्मचारी, पोलिंग स्टाफ जर आपल्या मतदारसंघामध्ये कार्यरत असतील, उदाहरणार्थ जालना, बदनापूर आणि भोकरदन इथे जे मतदार मतदान अधिकारी असतील तर ते मतदानाच्या दिवशी बाहेर जाऊन वोटिंग नाही करू शकत, तर त्यांना आपण पोस्टल बॅलेटचं ऑप्शन एक दिलेलं असतं. पण यावेळेस निवडणूक आयोगाने इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट ईडीसीला महत्त्व द्यावं असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पोस्टल बॅलेट बारा फॉर्म बारा म्हणतो आणि ईडीसीला फॉर्म बारा ए म्हणतो आपण. तर इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट जो असतो तर त्याच मतदान केंद्रावरती ते मतदान अधिकारी मतदान करू शकतात आणि त्याचं प्रक्रिया आहे तर तिथं ते पोलिंग एजंटच्या समोर करणार, त्याची सतरा सी जो असतो रजिस्टर ऑफ वोटर्स तर त्याच्यामध्ये नोंद करणार, अशा पद्धतीने ते करतील. पोस्टल बॅलेटचं काउंटिंग असेल किंवा यामध्ये ज्या तक्रारी प्राप्त होतात तर त्या अनुषंगानेही ईडीसीची प्रक्रिया आहे तर ती पारदर्शकपणे राबवण्यासाठी इलेक्शन कमिशननी यावेळेस जास्तीत जास्त भर द्यावा असं सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आपले ईडीसीची तयारी त्याच्यामध्ये झालेली आहे.
तो त्याच्यासाठी त्यांना आम्ही टोकन देणार आहे. जसं आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातो आणि आम्हाला टोक टोकन दिलं जातं ना की मी माझा पन्नासवा नंबर आहे, मला कळेल की माझा नंबर एक तास नंतर येईल. तो असा करण्याचं नियोजन आता आहे.
म्हणजे जरा वेटिंग वेटिंग म्हणजे समजा काय होतं आपल्याकडे काही भागामध्ये ऊन कमी झाल्यानंतर मतदानाला जावं असं एक विचार असतो, पाच नंतर वोटिंगला येतात म्हणजे संपायच्या वेळेला, आणि तेव्हा गर्दी अचानक वाढते. मग तेव्हा असं होतं की वोटिंग लाईनमधून बाजूला बसलं तर आपला नंबर चालला जाईल, मग ती एक बाब असते. मग दहा एक पाच दहा लोक जी थांबलेली आहेत तर तिथून मागची समजा तीस लोक थांबलेली आहेत, तीस लोकांना तिथून सिरियली टोकन नंबर देणार आपण आणि त्याच्यानुसार त्यांना बसायला सांगणार. तिथून पुढचे टोकन तीस नंतर समजा परत आले एकतीस नंबरचा टोकन, अशी आपण. आणि त्यातल्या त्यात जिथं एका पोलिंग स्टेशनवर आपण पी एस एल म्हणतो, म्हणजे एक पी एस एलला समजा आता स्वामी विवेकानंद विद्यालय आहे तिथे आठ मतदान केंद्र आहेत, मग एक पी एस एल आणि आठ पी एस म्हणजे आठ पोलिंग स्टेशन एका ठिकाणी आहेत. राष्ट्रीय हिंदी हिंदी विद्यालयाला पाच आणि तीन अशी तिथेही आठ आहेत.
तर महिलांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होती की मुक्काम करायचा कुठं, सकाळचे जे काही स्नान आहे, बाकीचे सगळे जे काही कार्यक्रम आहेत ते करायचे कसे, त्यासाठी काही आपण नियोजन केलेलं आहे का?
यामध्ये प्रिसाइडिंग ऑफिसर जे असतात तर ते प्रिसाइडिंग ऑफिसरला पूर्ण वेळ राहणं अपेक्षित असतं, बंधनकारक असतं, म्हणजे अगोदरच्या दिवशी जाणे आणि ते करणे.
हो, तेच.
आपण महिलांची जी नियुक्ती करतो तो ओपीओ म्हणजे अदर पोलिंग ऑफिसर, आपले चार कर्मचारी असतात, प्रिसाइडिंग ऑफिसर पीआरओ म्हणतो, एफपीओ म्हणजे first polling officer, O P O one आणि ओपीओ टू. तर ओपीओ टू म्हणून आपण महिलांची नियुक्ती करतो, त्यामुळे ते सकाळी सुद्धा मतदान केंद्रावर जाऊ शकतात आणि त्यांचं रँडमायझेशन करताना आपण त्या असेंब्लीमध्येच देतो, मॅन्युअली देतो.
मॅन्युअली देतो.
म्हणजे असं नाही की आपण सिस्टीममध्ये सगळ्यांचं रँडमायझेशन करतो,
त्यांच्या वर्क प्लेसलाच आपण त्यांना
त्यांना सोयीस्कर असं मतदान केंद्र आहे. त्यामुळे महिलांना अगोदरच्या दिवशी जाऊन थांबायची गरज पडत नाही, त्यांना सकाळी जावं लागतं.
सर, मागच्या वेळेस आपण संवेदनशील केंद्रासंदर्भात म्हणाले होते की आम्ही करूयात, तर जालना जिल्ह्यामध्ये किती संवेदनशील केंद्र आहेत आणि कुठले कुठले आहेत कळेल का?
ते असं आहे की ऑब्झर्वर सोबत आपण फायनल करत असतो आणि आपण परभणी ऑब्झर्वर जे आहेत गुजरात काडरचे I S दोन हजार एक बॅचेस आहेत निराला सर म्हणून, त्यांना शेअर केलं आहे, ते फायनल करून मग शेअर करतो.
सेन्सिटिव्ह. बरं.
आणि आपले राजेश कुमार सर हे तेवीस चोवीस तारखेला येतील. आपला एकोणतीसला विड्रॉल आहे आणि सव्वीसला स्क्रुटिनी आहे. सव्वीसला आपण व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट म्हणजे स्क्रुटिनी अंती किती पात्र केले किती अपात्र केले आणि दोन दिवस विड्रॉलचा डेट राहतो. तर सव्वीसला किंवा एकोणतीसला जवळपास मी प्रेस कॉन्फरन्स घेईल, तोपर्यंत जर फायनल झालं की तेव्हा शेअर करतो.
सर, नाम निर्देशन के।
प्रस्तावक लागतो आणि जर रजिस्टर्ड आहेत पण अनरिकग्नाइज्ड आहेत त्यांना दहा प्रस्तावक त्याच्यामध्ये लागतील. जे प्रस्तावक असतील ते सगळे लोकसभा मतदारसंघातील मतदार हे असणं त्याच्यामध्ये आवश्यक आहे. त्यामध्ये ॲफिडेव्हिट असेल आणि इतर ज्या गोष्टी आहेत नामनिर्देशन पत्र दाखल करताना ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्याच्यासाठी आपण एक फॅसिलिटेशन डेस्क हा आपण खाली उपलब्ध करून देतो. त्याला माफक पन्नास रुपये आपण जो पूर्ण सेट असेल तर त्यासाठी तेवढा आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या गाईडलाईनमध्ये दिले की रिझनेबल चार्जेस कमीत कमी जे होईल त्याच्यामध्ये करावे, त्यानुसार आपण कमी त्याच्यामध्ये चार्जेस त्याच्यामध्ये ठेवतो. त्या अनुषंगाने जे काही त्यांना मार्गदर्शन लागेल तर ते आपण खाली उपलब्ध त्या त्यानुसार करून देणार. जो राजकीय पक्षाचे उमेदवार असतील त्यांना एबी फॉर्म जो असतो तो पंचवीस तारखेला म्हणजे शेवटचा जो दिनांक असतो त्याच्या दुपारी तीन वाजेपर्यंत ते दाखल करणं आवश्यक असतं. ॲफिडेव्हिटच्या बाबतीमध्ये ज्या सूचना आहेत त्या आपण त्यांना देतोय. कोणताही फॉर्ममधला रकाना जर कोरा सोडला तर ते सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार तो नामनिर्देशन पत्र अवैध ठरू शकतं. तर अशा पद्धतीच्या ज्या काही आवश्यक सूचना आहेत त्या आपण देतो. नामनिर्देशन दाखल करण्यापूर्वी त्यांनी बँक खात्यामध्ये त्यांचं स्वतःचं बँक खातं वेगळं काढणं अपेक्षित असतं. ते संयुक्त खातं फक्त ते त्यांचे निवडणूक प्रतिनिधी इलेक्शन एजंट सोबत ते काढू शकतात. कोणी फॅमिली मेंबर किंवा इतर खाजगी व्यक्तीसोबत ते संयुक्त खा खातं काढणं अपेक्षित नसतं. या सूचना आपण त्यांना देतोय. जे छायाचित्र असतं तर ते कशा पद्धतीचं असायला पाहिजे, त्याच पद्धतीने इथं आल्यानंतर कोणता आचारसंहितेचं पालन करायला पाहिजे याच्याबाबतही आपण बाहेर माहिती दिली आहे. आज पत्रकारांनाही माझी विनंती असेल की ती देखील माहिती द्यावी की शंभर मीटरचा परिसर आपण आखून घेणार आणि त्यामध्ये तीनपेक्षा जास्त वाहनं त्यांना घेऊन येता येणार नाही आणि ए एका उमेदवारासोबत एका नॉमिनेशन फॉर्मच्या वेळेस पाच एकूण म्हणजे त्याला पकडून उमेदवार जो नामनिर्देशन दाखल करतोय आणि अधिक चार असे जास्तीत जास्त पाच व्यक्ती एका नामनिर्देशन नॉमिनेशन फॉर्मसोबत त्याच्यामध्ये असू शकतात. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने मागच्या वेळेस आपल्याला आकडे दिलेच होते, तर त्यामध्ये एस एकोणतीस एस एस टी पथके, तेवीस एफ एस टी पथके, पंचवीस जी आहेत तर ती व्ही एस टी पथके, अशा पद्धतीनं ती पथकांचं गठन त्याच्यामध्ये केलं होतं. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जवळपास वीस लक्षाच्या जवळपास ही एक्साईज डिपार्टमेंटमार्फत लिकर दारू जी आहे तर ती सीज केलेली आहे. त्यामध्ये हातभट्टी आणि काही रसायन मिश्रित पदार्थ केले जातात त्याचेही सीजर त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं पोलीस विभागामार्फत जवळपास साठ लक्षाच्या वरती ड्रग्ज आहे, नार्कोटिक्स आहे, दारू आहे, गुटखा आहे तर तो सीज केलेला आहे. त्याचे म्हणजे आकडे बायफर्केशन करून आता एस पी साहेब थोडक्यात आपल्याला थोड्या वेळातच सांगतील. सी व्हिजिल ॲप जे आपण केलेलं आहे तर त्यामध्ये चाळीस तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि सर्वच्या सर्व निकाली काढल्या होत्या. एनकोर ॲपमध्ये जे सुविधा पोर्टल आहे तर त्यानुसार आता ऑनलाईन परवानगी देणं सुरू केलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये परतूर आणि घनसावंगी इथल्या एआरओनी एआरओजनी ते परवानगी देणं सुरू केलेलं आहे आणि त्याच दृष्टीने इथं सुद्धा आपण त्या परवानगीसाठी कक्ष एआरओ लेवलला तयार केले आहे. आपला election seizure management system E S M S यामध्ये सगळ्या नोंदी घेणं आवश्यक असतं आणि अठरापासूनचं आपलं नियोजन कसं असणार आहे आणि त्यानंतर स्क्रुटिनी असेल, नामनिर्देशन मागे घेण्याचा दिनांक असेल, या अनुषंगाने काही गोष्टी आणि या मधल्या काळामध्ये ज्या आपल्या मतदान केंद्रावरती अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आपण देतो त्या असतील, स्वीपच्या अनुषंगाने झालेली कारवाई, ज्या आपल्या एस एस टी पथक आपण गठीत केले होते त्यांच्याकडून झालेली कारवाई आणि इतर जे विभाग आहेत, एक्साईज आहे, त्याच पद्धतीने पोलीस विभागामार्फत निवडणुकीच्या अनुषंगाने झालेल्या सर्व कारवाया याची आकडेवारी याची थोडक्यात माहिती आज आपल्याला शेअर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सर्वप्रथम मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि सुरुवातीला आपण नामनिर्देशन आणि थोडक्यात इतर ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत ॲपच्या दृष्टीनं, काही इलेक्शन कमिशनचे ॲप आहेत, जसं इलेक्शन सीजर असेल तर ते आपण एका ह्याच्यामध्ये टाकतो, तर ती माहिती देतो. त्यानंतर एस पी साहेब जे काही कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जी पावलं उचलली गेलेली आहेत, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहेत, बाकी सीजर आहेत, ते सांगतील आणि नंतर आपण सी ओ मॅडम थोडक्यात आपल्याला स्वीपबद्दल काय काय ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत म्हणजे वोटर अवेअरनेससाठी आणि आपल्या ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज म्हणजे मतदान केंद्रावरती ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहेत तर त्या अनुषंगाने हे दोन मुद्द्याच्या त्या माहिती सांगतील. अधिसूचना जी आपली तारीख आहे तर ती अठरा तारखेला अधिसूचनेचा दिनांक आहे. अठरा तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून आपले नामनिर्देशन इथे येऊन कोणतेही ज्यांना उमेदवार दाखल करायचे त्यांना अर्ज दाखल करता येईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक हा पंचवीस एप्रिल असेल. नामनिर्देशन पत्रांची छाननी, स्क्रुटिनी ज्याला म्हणतो आपण, तर तो स्क्रुटिनी आपला डी पी सी हॉल महसूल भवन जो आता इकडे आहे तर तिथे तो सव्वीस तारखेला तो असेल. त्याच्यानंतर विड्रॉल म्हणजे नामनिर्देशन मागे घेण्यासाठी, उमेदवारी मागे घेण्यासाठी जी अंतिम तारीख असेल तर ती एकोणतीस एप्रिल असेल. सर्वांना माहिती आहे मतदानाचा दिनांक आपला तेरा मे आहे आणि मोजणीचा दिनांक जो आहे तर तो चार जून आहे. आपल्याकडे जालन्याच्या लोकसभेबाबत मागच्या वेळेस माहिती दिली होती. जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण, तर या अनुषंगाने सर्व ए आर ओची आपण आढावा आणि त्या पद्धतीनं तयारी केलेली आहे. आता नुकतेच आपल्याला निवडणूक आयोगाकडून जे माननीय निवडणूक निरीक्षक जे आपल्याला अपॉइंट झालेले आहेत तर त्यांचं नाव श्री राजेश कुमार आहे. दोन हजार एक बॅचचे ते I A S अधिकारी आहेत. सद्यस्थितीमध्ये ते बिहार काडरला आहेत आणि ते बावीस तारखेला किंवा तेवीस तारखेला तेवीस तारखेच्या जवळपास आपल्याकडे जिल्ह्यामध्ये ते येतील. त्याच पद्धतीने पोलीस निवडणूक निरीक्षक जे आहेत ते राजशेखर एन सर आहेत. त्यांची दोन हजार सातची I P एसची बॅच आहे. त्याच्यानंतर निवडणूक निरीक्षक खर्च म्हणजे एक्सपेंडिचर निवडणूक निरीक्षक हे श्री सर्वाना कुमार हे दोन हजार चौदाचे I R एसचे अधिकारी ते आपल्याला अपॉइंट झाले आहेत. एक्सपेंडिचर ऑब्झर्वर जे आहेत ते नॉमिनेशनच्या एक दिवस अगोदर येतात. तर सर्वप्रथम हे खर्चाचे जे निरीक्षक आहेत तर ते सतरा तारखेला म्हणजे उद्या हे सायंकाळी आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि त्या पद्धतीनं प्रक्रिया मॉनिटर करतील. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची रोजचा जो वेळ असेल तो सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. जिल्हाधिकारी कार्यालयामधले पहिला मजला माझा कक्ष हा आपण त्याच्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये देणार आहोत. त्याच्यानंतर जे त्याच्यामध्ये प्रस्तावक आहेत तर त्याबद्दल थोडक्यात सांगतो की आपले ज्या रजिस्टर्ड पॉलिटिकल पार्टीज असतात ज्यांना रिकग्निजी रिकग्निशन मान्यता प्राप्त पण असतात, तर डिपॉझिट झाले संबंधित पोलीस स्टेशनला आणि एक्कावन्न जे आहेत तर त्याची एक कमिटी असते. त्या कमिटीमध्ये एस पी साहेब आहेत, मी आहे आणि त्या अनुषंगाने त्या कमिटीची बैठक घेऊन मग कोणते कर्मचाऱ्यांनी सूट मागितलेली आहे, ते कर्मचारी असतील, खाजगी व्यक्ती असतील, ते तपासून काही अटीशर्ती टाकून आपण एक्कावन्न व्यक्तींना आपण त्यामध्ये शस्त्र ठेवण्यासाठी सूट देतो. त्यांचा इतरही गोष्टी आपण तपासतोय. संबंधित पी आय हे त्यांना त्या अनुषंगाने इलेक्शनच्या अनुषंगाने नोटीससुद्धा बजावतील. चार व्यक्तींचे शस्त्र आणखीन सूट त्यांनी मागणी केली नाही, बाहेरच्या राज्यामध्ये आहे म्हणून सांगितलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पुढील कारवाई जी आहे तर दोन चार दिवसामध्ये त्याच्यामध्ये निश्चित केली जाईल. एकतर त्यांचा अर्ज प्राप्त झाला त्या अनुषंगाने निर्णय, किंवा मग जर त्यांना जप्ती करायची आवश्यकता वाटत असेल तर तो निर्णय त्यांच्या केस बाय केसेस त्याच्यामध्ये घेण्यात येईल. आपल्या ज्या सगळ्या गाड्या असतील यावेळेस तर त्याला जी पी एस प्रत्येक व्हेकलला असेल. ज्या ज्या गाडीमध्ये ई व्ही एम मशीन असतील तर त्यामध्ये जी पी एस असणारे, म्हणजे सेक्टर ऑफिसरकडे आपण एक रिझर्व्ह पोलिंग ई व्ही एम ठेवतो आणि त्यांची गाडी आणि बाकी तर आपल्या ज्या बसेस असतील, क्रुझर असतील, ज्याच्यामध्ये पोलिंग पार्टीज त्यांच्या त्यांच्या मशीन घेऊन जातात, तर ते जी पी एस त्याच्यामध्ये मॉनिटर त्याच्यामध्ये असणार आहे. आजच्या शेवटचा माझा मुद्दा असेल तो हीट वेव्हच्या अनुषंगाने मी म्हणेल की यावेळेस तेरा मेला आपलं मतदान आहे आणि एकंदरीत जर आपला उन्हाचा तडाखा बघितलं तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या उपाययोजना आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये जसं आता सांगितलं की बाहेर बाजूची एक क्लासरूम असेल किंवा दोन क्लासरूम, तिथे किती मतदार आहेत त्या अनुषंगाने त्या वेटिंग रूम क्रिएट कराव्या, जेणेकरून बाहेर कुठेही पेंडॉल जरी टाकलं तर पेंडॉलपेक्षा क्लासरूम ह्या जास्त सुरक्षित असतील. तिथे फॅन उपलब्ध राहावा, मतदान केंद्रावरती या फॅसिलिटी प्रोव्हाइड प्रोव्हाइड कराव्यात अशा इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन आहेत. पण एक इथं आम्ही त्या पद्धतीनं पुढचं एक स्टेप जाऊन त्याच्यामध्ये वेटिंग रूमसुद्धा या सगळ्या सोयीसुद्धा उपलब्ध करण्यासाठी आपण सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने कामे त्याच्यामध्ये चालू आहेत. आणि हीट वेव्हच्या अनुषंगाने आपला पोलिंग स्टाफ जो असेल म्हणजे कर्मचारी असतील त्यांच्यासाठी उपाययोजना, first aid kit, P H C, sub centre इथं जे कक्ष हीटवेव्हच्या अनुषंगाने मतदानाच्या काही दिवस अगोदर आणि मतदाना दिवशी तसे आपण आता तयार आहेत आणि ते आपण त्या दृष् त्या दृष्टीनं सर्व ॲक्टिवेट त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. मी आता एस पी साहेबांना विनंती करतो की थोडक्यात त्यांनी कायदा सुव्यवस्थेचा माहिती द्यावी.
कलेक्टर साहेबांनी बऱ्याच कव्हर केलं. फेज टू साठी मी सांगतो, आपला पूर्ण बंदोबस्त टीम आणि बंदोबस्तची प्लॅन रेडी झालेली आहे. होमगार्ड, कर्मचारी सगळे मिळून जवळपास अधिकारी मिळून अकराशे लोकांचा बाहेरून मदत आपल्याला भेटत आहे जिल्ह्याला. तसेच एक सेंट्रल फोर्सची कंपनी पण येणार आहे. त्याच्या मदतीने एरिया डोमिनेशन पासून त्या दिवशीच्या पूर्ण डेप्लॉयमेंट, स्ट्रायकिंग, रिझर्व सगळा अरेंजमेंट आम्ही करणार आहोत.
सोळा तारीख पासून म्हणजे एमसीसी सुरू झाल्यापासून इलिगल ऍक्टिव्हिटीज असो, खास करून ज्याचा इलेक्शनवर प्रभाव पडतो त्याच्यावर मोहीम घेत आहोत. दारूबंदीचे टू सिक्स्टी नाईन केसेस, दोन ऑलमोस्ट दोन सत्तर झाले, दोनशे एकोणसत्तर केसेसमध्ये करीब नऊ हजार लिटर दारू जप्त केलेली आहे. एनडीपीएसचे तीन केसेसमध्ये आठ किलो गांजा अंदाजा आणि गुटख्याचे पण अकरा केसेस असं आणि बाकी गाडी वगैरे सगळा मुद्देमाल पकडून चौसष्ट लाखाचा मुद्देमाल आतापर्यंत आज एक महिना झाला आहे पूर्ण, सोळा तारीखच आहे, कारवाई झालेली आहे. तसेच एनबीडब्ल्यू मधले सहाशे नव्वद सिक्स नाईन्टी आपण आरोपी पकडून कोर्टात जमा केले आहे. एक मोठा एक मोहीम आपण राबवतो इलेक्शनच्या वेळी. तसेच पाहिजे जो असतात वॉन्टेड आरोपी बरेच दिवसापासून फरार असतात, तसेच त्रेचाळीस नाव आपल्या रिपोर्टमधून आपण कमी केले आहे या एक महिन्यामध्ये. त्याच्या अतिरिक्त प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन मध्ये पण एमपीडीए मध्ये पाच लोकांना स्थानबद्ध कलेक्टर साहेबांच्या आदेशाने केला आहे. तसेच एकशे सात, एकशे नऊ, एकशे दस, त्र्याण्णव दारूचे जो असतात ते सर्वांवर कारवाई सुरू आहे. एकशे सातचे ऑलमोस्ट एक हजार नाईन नाईन्टी आहे आजचा फिगर, नाईन नाईन्टी आपण केले आहे. तसेच बाकी पण आहे. तडीपारचे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न नो प्रस्ताव इलेक्शन झाल्यानंतर आपले आता पाईपलाईन मध्ये आहे, ते थोड्या दिवसांनी ऑर्डर निघेल. लायसन्स्ड वेपन फक्त चार वेपन सोडून बाकी सगळे आणि एक्झाम्पशन सोडून जमा झालेले आहे. आतापर्यंत आपला एरिया डॉमिनेशन चांगल्या पद्धतीने होत आहे. मागे आपल्याकडे सीआरपीएफ आली होती, त्याच्या मदतीने प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीत चांगल्या पद्धतीने रूट मार्च घेण्यात आला. बरेच मीडियाने पण त्याचा कव्हर केला होता. आता आपण आंबेडकर जयंती असो, उद्या रामनवमी आहे, त्या अनुषंगाने रूट मार्च, दंगा काबू योजना सगळा आपण घेत आहोत. आणि इलेक्शनच्या अनुषंगाने आमचा ट्रान्सपोर्ट प्लान, त्या दिवशी डिप्लॉयमेंट प्लान पूर्णपणे आता रेडी स्टेजमध्ये आहे. आणि ही इलेक्शन फेज टूच्या कारण आता इमिडिएटली आहे, त्यासाठी पूर्णपणे तयारी आहे. तसेच आता फेज फोरच्या नॉमिनेशनसाठी, नॉमिनेशनच्या वेळी काही व्ही I P येऊ शकतात, त्याचा पण प्रिलिमिनरी तयारी आमची झालेली आहे. ज्या दिवशी जसा कोणी येत आहे त्याप्रमाणे सगळा बंदोबस्त आणि त्यासाठी रेडी मोडमध्ये आहोत. Thank you.
थोडं अं, हे मागे.
नमस्कार.